नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही कमेंटचा रिप्लाय देणार आहे आणि काही ब्लाऊज येतं ते तुम्हाला दाखवणार आहे, किती झालेत, किती राहिले तर आणि कोणते ब्लाऊज कसे शिवायचे तर. कारण एक दोन ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही ज्यांना ब्लाऊज पीस आणायला सांगितले त्यांना वेल्वेटचे ब्लाऊज पीस का नाही आणायला सांगितले, तर त्यांचे अगोदरचेच वेल्वेटचे ब्लाऊज पीस काही साड्यांवरती आणलेले आहेत. मी त्यांना सजेशन दिलं होतं कोणत्या साडीवर काय घ्यायला पाहिजे काय नाही, तर ते पण आणलेले आहेत. मी तुम्हाला ते पण दाखवते. त्याचे ब्लाऊज द्यायचे होते, एकाच फॅमिलीतले भरपूर ब्लाऊज होते, तर ते मी पूर्ण कंप्लीट केले. तर काहीच राहिलं नाही, ते फक्त घ्यायला आले नाहीत. 2-3 ब्लाऊज ठेवलेले तर ते घ्यायला नाही आले अजून, शिवून ठेवले तर. आणि त्याचा पण व्हिडिओ बनवला मी अगोदर. तर मैत्रिणींनो, आता जे ब्लाऊज राहिले तर ते आता इथून पुढे एवढे ब्लाऊज होतील का? आता कमीत कमी मला असं वाटतंय की हे 20 ब्लाऊज तरी असतील. आणि घरातलं काम पण असतं, कोणी येतं जातं, म्हणजे असे दुसरे पण काम आले. तर तुम्हाला दाखवते मी कोणाचे किती ब्लाऊज येतं. म्हणजे एकाच फॅमिलीमधले पण बहिणी येतात, आई आहे, दोघी तिघी बहिणी येतात नवरदेवाच्या, मग त्यांची ब्लाऊज अजून राहिलेत रेडी करायचे, तर तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा, हे जे मी एक ब्लाऊज शिवलं होतं अर्जंटमध्ये, अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि मी तुम्हाला जसं बोललो होते की ते बाहेर राहतात, तर त्यांची ब्लाऊज आहेत हे. तर एकच कंप्लीट केलेला आहे आणि तो तिकडे ठेवलाय, ते बघा तिथे ठेवलेला आहे. तर तो तेवढा एकच ब्लाऊज मी त्यांना शिवून दिला होता अर्जंटमध्ये घालून बघायला आणि तो परफेक्ट छान बसला. तर हे बघा, आता हे पिवळ्या म्हणजे हळदीच्या साडीवर आणलेलं मॅचिंग ब्लाऊज, एक हा एक, दोन हा एक, तीन. हे बघा, जसं तुम्ही बोललात की वेल्वेटचे आणायला सांगा, तर हे बघा त्यांना नऊवारी साडीवरती हे कॉन्ट्रास्ट त्यांनी हे वेल्वेटचे ब्लाऊज आणलेत. मी त्यांना बोललो की नऊवारी साडीवरती दुसरे ब्लाऊज घेण्यापेक्षा वेल्वेटचे छान वाटतील. तर हे बघा, हिरव्या कलरची साडी आहे आणि हा पिंक कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज घेतलाय, त्याला ही लेस लावायची. तर हे बघा, आता हा एक ब्लाऊज आणि हे त्यांनी लग्नासाठी साड्या घेतल्या आता, म्हणजे लग्न लावताना ज्या साड्या घालतो आपण तर त्याच्यावरच्या साड्या आहेत. आणि ह्या सगळ्याचे कलर वेगवेगळे आहेत पण एकसारख्याच आहेत, सगळ्याची डिझाईन एकसारखीच आहे, कलर वेगवेगळे आहेत. तर बघा हा एक ब्लाऊज आहे. म्हणजे आता यांचे ह्या ताईंचे ब्लाऊज किती झाले, 1 2 3 4 आणि 5, हे झाले 5 ब्लाऊज. याच्यामधले 2 ब्लाऊज आहेत ते प्रिन्स कट शिवायचे आहेत, म्हणजे हा लग्नाच्या साडीवरचा आणि हा. तर हे त्यांनी कप पण आणून दिलेत. मी कोणाचे कप आणायला जात नाही किंवा माझ्याकडे आणून पण ठेवत नाही, कारण प्रत्येकाची चॉईस असते, प्रत्येकाला वेगवेगळी क्वालिटी लागते. तर मी सांगते तुम्हाला आवडेल तसं आणून द्या. तर हे बघा, हे झालं एका ताईंचं. आता हे दुसऱ्या ताईचं.
ह्या चौघी जणी बहिणी आहेत, चौघी जणी बहिणीचे आणि त्यांच्या आईचे. तर हे बाकीचे जे होते ते मी आधी रेडी करून दिलेत. दुसऱ्यांचे होते, त्यांच्या घरातले जे लांब जाणार होत्या त्यांचे करून दिले मी, जसं तुम्हाला बोलले होते 6 तारखेला द्यायचे, तर ते मी रेडी करून दिले. तर आता हे 5 ब्लाउज झाले. आता हे दुसऱ्या बहिणीचे, हा 1 2, आणि यांनी पण नऊवारी वरती घालायसाठी बघा हा घेतलाय. तर नऊवारीचा कलर असा आहे आणि हा त्याच्यावर त्यांनी पोपट कलरचा वेल्वेट घेतलाय. तर हे सगळे लॉंग हाताचे ब्लाउज आहेत सगळ्यांचेच. तर हे मी असं सेपरेट ठेवते म्हणजे लक्षात राहील माझ्या. तर हे बघा, हे 3 ब्लाउज झाले, हा एक 4, ह्या सेम साड्या आहेत तिघींच्या, 4 5 आणि 6. हे बघा, याचा कलर वेगळा आहे, साडी सेम आहे, साडीतला ब्लाउज पीस आहेत ते सेम आहेत, फक्त याच्यामध्ये कलर वेगळा आहे. हा वेगळा कलर आहे आणि हा वेगळा कलर आहे. म्हणजे 2 3 4 5 आणि 6 यांचे झाले 5 आणि हे झाले 6, म्हणजे झाले 11 ब्लाउज. हे झाले दुसऱ्या बहिणीचे. आता हे त्यांच्या आईचे, तर हे 3 ब्लाउज आहेत. हे बघा, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, हे 3 ब्लाउज आहेत. तर हे पण एक हळदीचा आहे आणि एक लग्न लावायचं आणि एक काय दुसऱ्या फंक्शनला घालायचं असं माहिती नाही मला. तर हे 3 ब्लाउज आहेत. तर हे झाले त्यांच्या आईचे. म्हणजे आता ते 11 होते, 12 13 आणि 14, 14 ब्लाउज झाले. आणि ही त्यांची छोटी एक बहीण आहे, तिचा हा एकच साडी ब्लाउज आहे, कारण बाकीचे तिने घागरा वगैरे घेतलाय. तर बाकीचे दुसरे जे सिंपल ब्लाउज आहे तिला असे डेली घालायचे तर ते मी करून दिले. तर आणि हा आहे तो लग्नाला घालायचा ब्लाउज, ह्याला पण कप वगैरे आणून दिलेत. तर ही साडी ब्लाउज रेडी करायचा आहे. हा एक ब्लाउज म्हणजे झाले 15 ब्लाउज. हा साईडला ठेवू. आता हे दुसऱ्या बहिणीचं, तर हे बघा, हा त्यांच्या छोट्या मुलीचा आहे, म्हणजे ह्या ताई आता यांचे जे ब्लाउज आहेत त्यांच्या ह्या छोट्या मुलीचा ब्लाउज आहे. जसं मी तुम्हाला बोलले होते 5 वर्षाची मुलगी आहे, तर तिला पण नऊवारीवर घालायचा. तर हा तिचा ब्लाउज आहे आणि हे तिच्या मम्मीचे. आता मम्मीचे बघा, 1 2, हा नऊवारीवर घालायला घेतलाय त्यांनी, 3, हा पण ब्लाउज आहे. हे बघा, आणि हा कपडा खूप छोटा आहे, त्याला ऍडजस्ट करून शिवायला लागेल. कपडा खूप कमी आहे, तर अशा छोट्या ब्लाउजांना पण ऍडजस्ट करून शिवायला जॉईंट द्यायला वेळ जातो. तर हे झाले 3 ब्लाउज, 4, हे बघा हा एक 5, हे जसं मी बोलले सेम साड्या आहेत, 6, 7 आणि याच्यामधला एक ब्लाऊज. म्हणजे जसं मी बोलले तुम्हाला की हे सेम ब्लाऊज आहेत सगळ्यांचे सारखे, तर त्याच्यामधले सेम म्हणजे सगळ्यांनी सारख्या साड्या घेतल्या, फक्त कलर वेगळे आहेत. तर हा एक ब्लाऊज, 2 3 4 5 6 7 8 है ना, 8 झाले. 1 2 3 4 5 6 7 8. तर आता बघा हे ह्या ताईंचे 8 ब्लाऊज आहेत, 8 म्हणजे अगोदरचे झाले होते आपले हा धरून 15 आणि हे 8, 15 आणि 8 किती झाले, ते 23 ब्लाऊज आहेत. आणि माझ्याकडे फक्त 2 दिवसाची वेळ आहे, अजून एकही कटिंग झाला नाही. तर मला हे कटिंग करून स्टिचिंग करून द्यायचे. तर आता तुम्ही सांगा, हे सगळे अस्तरचे ब्लाऊज आहेत, याच्यामध्ये फक्त एकच साधा ब्लाऊज आहे, तर हे सगळे अस्तरचे ब्लाऊज आहेत. आता कटिंग करायचे अजून काही ब्लाऊजांना कप टाकायचे, तर काहीला डिझाईन आहे. तर हे ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून याला परत हुकलूक, हात शिलाई, ह्याला लेस लावायच्यात, नॉट लावायच्यात. आता त्यांची छोटी बहीण आली होती आणि मी जसं बोलले तुम्हाला की याला मी सांगितलं त्यांना की लेस लावू आपण, तर त्याच्यासाठी त्यांनी आता ही लेस आणून दिली. हे बघा, कारण माझ्याकडे होती पण ती मला असं वाटलं की म्हणजे चांगले नाही दिसणार, कारण सिंपल ब्लाऊज येतं. आणि मी त्यांना बोलले की तुम्हाला आवडेल तशी चॉईसने लेस आणून द्या, तर त्यांनी मला ही लेस आणून दिली आता. तर मैत्रिणींनो आता तुम्ही सांगा, मला खूप टेन्शन आलंय कारण माझ्याकडे वेळ खूप कमी आहे आणि तरी पण मी व्हिडिओ काढत बसली, कारण म्हणलं तुम्हाला पण दाखवायला पाहिजे. मला तर इच्छा नव्हतीच, पण नितीन मला म्हणला की नाही मम्मी व्हिडिओ काढ आणि दाखव त्यांना, की म्हणजे एखाद्याला वाटेल की खरंच एवढं काम करता का नाही करता, का फक्त नुसत्या बोलतात की मी हे करते मी ते करते, असं नाही, जे आहे ते रिअल मध्ये दाखवते. तर दुपार म्हणजे अर्धा दिवस गेलाय, आता इथून पुढे कसं ब्लाऊज हँडल करायचे, तर त्याच्यासाठी आता मी काय करते, ज्या सेम सेम साड्या आहेत म्हणजे आता यांचे सगळ्यांचे ब्लाऊज सेम सेम साड्यावाले कटिंग करायचे, त्यांच्या त्यांच्या पिशवीवर ठेवायचे आणि मग ज्यावेळेस मी धागा लावेन त्यावेळेस पिवळे पिवळे ब्लाऊज, नंतर मग हे अशा कलरचे सेम सेम साड्या आहेत ह्याचे ब्लाऊज, म्हणजे जर धागा मॅचिंग असेल तेव्हा धागा बदलायला नको, एकच कलरचे दोन दोन ब्लाऊज असले की मग तेव्हा धागा नको बदलायला.
तर अशा हिशोबाने आता रेडी करून देते, कारण सगळ्यांना सोबतच जायचंय, असं पण नाही मागं पुढं, आणि वेळ वाढवायच्या ऐवजी कमी झालाय. तर आता प्रत्येक जण आपापल्या योजनेनुसारच काम करतो. तर 2 दिवस आहे आणि आजचा अर्धा दिवस नाही का नितीन? तर मला आता हे काम करणं खूप गरजेचं आहे. आता मला टेन्शन आलंय. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर काही कमेंट आहेत आपण त्याच्यावर पण बोलू. हे ब्लाउज मला स्टिचिंग केल्यानंतर दाखवता जर आले तर मी नक्की दाखवील, आणि नाही जर शक्य झालं तर नाही दाखवणार, कारण तेवढा वेळच नाहीये. तर आता मी तुम्हाला कमेंट वाचून दाखवते आणि मला कमेंट करून सांगा की ब्लाउज होतील का नाही होतील 2 दिवसामध्ये, मी काय करायला पाहिजे, माझा वेळ कसा वाचवायला पाहिजे, मला ते पण सांगा. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हे ब्लाउज होतील का नाही होतील, कारण अजून कटिंग पण नाही झाला, एक पण ब्लाउज शिवून नाही झाला त्याच्यापैकी, आणि कोणाचाच कटिंग पण नाही झालेला. तर तुम्हाला काय वाटतंय ते पण सांगा मला कमेंट करून. काही ताईंनी कमेंट केल्यात, ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाठवा ताई, म्हणजे ड्रेसचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाठवा ताई. तर मी मागं तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मी ड्रेस घेतले शिवायला, पण मी ते ड्रेस ते आता नाही शिवणार आहे, कारण मी त्यांना तसं सांगितलंय की माझे लग्नाचे ब्लाऊज झाल्याशिवाय मी ड्रेस शिवणार नाही, आणि ज्यावेळेस मी ड्रेस शिवीन तेव्हा मी 100% व्हिडिओ बनवेन. आता दुसरी कमेंट आहे, अस्तर कोणतं वापरतात ताई? तर मी त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे ताई, तो जाऊन बघा. मी त्यात सगळं सांगितलेलं आहे, अस्तर कोणतं कुठून आणते, धुवून लावायचं का नाही, फॉल कोणत्या कंपनीचं वापरते, सगळं सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. शुभांगी ताई आहेत, त्यांनी पण कमेंट केली आहे की ताई 2 वेळा कमेंट केली की ड्रेस कटिंग दाखवा ना. तर हो दाखवणार आहे, फक्त थोडासा वेळ द्या, कारण आता मी खूप घाईमध्ये आहे. आणि तुम्हाला जसं मी आता हे सगळं दाखवलंय पसारा की एवढे ब्लाऊज मला 2 दिवसात रेडी करायचे आणि 21 तारखेचे पण लग्नाचे ब्लाऊज येतं, तर मी ते लग्नाचे ब्लाऊज अजून तिथं साईडलाच ठेवून दिले सगळं, तर मला ते पण रेडी करायचे. मध्ये पण दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत ते पण मला ऍडजस्ट करून द्यावं लागते, घरातलं पण काम आहे आणि सगळे धावपळ आहे जीवाची. तर थोडासा वेळ द्या मला, ज्यावेळेस मी ड्रेस कटिंग स्टिचिंग करीन त्यावेळेस 100% तुम्हाला व्हिडिओ दाखवेन, तर टेन्शन घेऊ नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया असाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.